नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा MAHA TET परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असणारा जो घटक आहे तो म्हणजे आहे पहा सामान्य विज्ञान आणि परिसर अभ्यास. तर यामध्ये आज आपण मागील वर्षाचे काही महत्त्वाचे सराव प्रश्नसंच पाहत आहोत जे आपल्याला MAHA TET मध्ये विचारण्यात आलेले होते. मित्रांनो, हे पूर्ण प्रश्न आपल्याला TCS आणि IBPS पॅटर्ननुसार घेतलेले प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर मराठी नौकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा, म्हणजे PDF आपल्याला फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या मराठी नौकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, पोलिओ या रोगासंबंधीचे योग्य विधान खालीलपैकी कोणते आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, तर पोलिओ या रोगाविषयी आपल्याला महत्त्वाचे काही विधानं दिलेली आहेत, तर त्यापैकी योग्य विधान कोणतं आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 4. तर पोलिओचा विषाणू फक्त माणसामध्ये आढळून येतो. लक्षात ठेवा, या ठिकाणी जाते हा वरच्या वाक्याचा शब्द आहे पहा. तर ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. यामध्ये उत्तर पहा, पोलिओचा जो व्हायरस आहे हा फक्त मानवामध्ये आढळून येतो, हे विधान बरोबर आहे. यामध्ये पोलिओचा विषाणू सर्व सस्तन प्राण्यात आढळून येतो, हे चूक आहे. यानंतर पोलिओचा जीवाणू मुख्यत्वे हा फक्त तोंडाच्या मार्गाने शरीरात प्रवेश करतो, हे देखील चूक आहे. आणि भारतात 8 वर्षाखालील सर्व मुलांना पल्स पोलिओ मोहिमेअंतर्गत लसीकरण केले जाते, हे देखील चूक आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर पहा, यानंतरचा प्रश्न आहे, फळांना आणि फुलांना मिळणारा नारंगी आणि पिवळा रंग डॅश यामुळे असतो. जे फळ आणि फुल आहे त्यांना नारंगी आणि पिवळा रंग खालीलपैकी कशामुळे येतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 3. तर त्यामध्ये असणारे जे वर्णलवके आहेत, तर वर्णलवकांमुळे फळ आणि फूल यांना मिळणारा नारंगी आणि पिवळा रंग स्थित असतो. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वनस्पती पेशींच्या बाबतीत खालीलपैकी कशामध्ये DNA आढळतो? पहा, DNA हा घटक खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, आणि हा प्रश्न आपल्याला कृषी विभागामध्ये सुद्धा एक वेळा विचारण्यात आलेला होता. वनस्पती पेशींच्या बाबतीमध्ये खालीलपैकी कशामध्ये DNA आढळतो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4, तर वरील सर्व. म्हणजे पहा, हरितलवके, केंद्रक आणि सूत्रकणिका. सूत्रकणिका म्हणजे काय हे आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे, कारण खूप महत्त्वाचा हा देखील प्रश्न आहे. सूत्रकणिका म्हणजे मायटोकॉन्ड्रिया, लक्षात ठेवा, सूत्रकणिका मायटोकॉन्ड्रिया. तर या तिघांमध्येही DNA चा समावेश असतो. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, शिवरायांच्या काळात बारगीर हे पद कोणत्या सैन्य दलाशी संबंधित आहे? पहा, बारगीर हे जे पद आहे किंवा ही एक स्थिती होती म्हणू शकतो आपण, तर ही शिवरायांच्या काळामध्ये होती. तर हे जे बारगीर पद आहे हे कोणत्या सैन्य दलाशी संबंधित होतं? तर बारगीर हे घोडदळाशी संबंधित असणारं एक पद होतं. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, घोडदळ. यानंतरचा प्रश्न आहे, माणूस सुरुवातीच्या म्हणजेच प्राचीन काळात बोरुणे लिहिण्यासाठी कोणत्या झाडाच्या सालीचा उपयोग करत असे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, मानवी इतिहासातील किंवा प्राचीन इतिहासावर हा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. माणूस म्हणजे मानव प्राचीन काळामध्ये बोरुणे लिहिण्यासाठी खालीलपैकी कोणत्या झाडाच्या सालीचा उपयोग करत असेल? तर तो आहे पहा ऑप्शन क्रमांक 4, तर पपायरसाची झाड आहे त्याची साल वापरून माणसाने लिहायला सुरुवात केली होती आणि त्याच्यावरती लिहिलं होतं बोरुणे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यामध्ये महत्त्वाची नोट्स म्हणजे काय आहे पहा, तर सुरुवातीला माणूस कच्च्या विटा, पपायरस झाडाच्या साली, ताडपत्रे आणि भुर्जपत्रे यावर बोरुणे लिहित होता. लक्षात ठेवा, कशानं तर बोरुणे लिहिलं जात होतं. या ठिकाणी अजून काही अशा वस्तू दिल्यात की त्यावरती बोरुणे लिहिलं जात नव्हतं, पण लिहिलं जात होतं, फक्त त्यासाठी बोरू लिहिण्यासाठी वापरला जात नव्हता. ऑप्शन 4 आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, ब्लू बेबी नावाचा प्रदूषणकारी आजार पिण्याच्या पाण्यातील कोणत्या घटकाच्या अधिक्यामुळे होतो? अधिक्यामुळे म्हणजेच पहा जास्त प्रमाणात झाल्यामुळं. तर लक्षात ठेवा, ब्लू बेबी नावाचा जो आजार आहे जो प्रदूषणामुळे पसरतो, तर हा आजार पिण्याच्या पाण्यातील कोणत्या घटकाच्या जास्त झाल्याच्या प्रमाणामुळे पसरत असतो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, तर नायट्रेट हा जो घटक आहे. मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. नायट्रेट घटक हा जर पाण्यातील जास्त झाला तर त्यामुळे आपल्याला ब्लू बेबी नावाचा आजार होण्याची शक्यता असते. पर्याय क्रमांक 3 नायट्रेट हे आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, वनस्पतीचे पाने कोमाजणे ही क्रिया डॅशमुळे घडून येते. एखादी जर वनस्पती असेल तर संध्याकाळच्या वेळी किंवा जर ते झाड तोडण्यात आलं तर त्याची जी पानं आहेत, पाने लक्षात ठेवा, तर ते कोमेजतात म्हणजेच ते थोडेसे कमकुवत दिसतात. तर ही क्रिया कशामुळे घडत असते? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 2, तर जिब्रालिन नावाचा जो घटक आहे या घटकामुळे वनस्पतीची जी पानं आहेत ते कोमेजलेली क्रिया घडून येते. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो? पहा, जागतिक आरोग्य दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? मित्रांनो, हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे आणि आपल्याला जागतिक दिनविशेष लक्षात ठेवा, जागतिक दिनविशेष आणि राष्ट्रीय दिनविशेष हे जर पाहायचे असतील तर दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर जागतिक आरोग्य दिन हा जो आहे हा ऑप्शन क्रमांक 1, तर 7 एप्रिल, किती 7 एप्रिल या दिवशी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सहकाऱ्यांना उद्देशून बोलत आहेत असा प्रसंग कल्पून कोणी काव्य रचना केलेली आहे? मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, महासीईटी मध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. हाच प्रश्न आपल्याला पोलीस भरती देखील मध्ये विचारण्यात आलेला आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सहकाऱ्यांना उद्देशून बोलत आहेत असा एक प्रसंग काल्पनिक आहे आणि तो कल्पवून एक काव्यरचना केली होती. तर ती काव्यरचना कोणी केली होती? तर ती केली होती ऑप्शन क्रमांक 2 सुब्रमण्यम स्वामी यांनी केलेली ती काव्यरचना आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, छत्रपती शिवरायांनी अष्टप्रधान मंडळातील प्रधानांना त्यांच्या कामाचा मोबदला कोणत्या स्वरूपात दिलेला होता? छत्रपती शिवाजी महाराजांचं जे अष्टप्रधान मंडळ होतं ते आपण गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जे 8 मंत्री होते, त्यांचे पद होते, त्यांचं काम काय होतं यावरही आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे. तर त्यापैकी जे त्यांचे जे प्रधान होते तर त्या प्रधानांना त्यांच्या कामाचा मोबदला म्हणजे त्यांना वेतन आपण म्हणू शकतो ते कशा प्रकारे दिलं जात होतं किंवा कोणत्या स्वरूपामध्ये दिलं जात होतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर रोख पगार त्यांना दिला जात होता. यामध्ये इमाने नाही, सोबत जहागिरी नाही आणि वतने देखील दिले नव्हते, फक्त रोख पगारांनी त्यांना स्वरूपामध्ये त्यांचा मोबदला दिला जात होता. या ठिकाणी पहा, छत्रपती शिवरायांनी अष्टप्रधान मंडळातील प्रधानांना त्यांच्या कामाचा जो मोबदला आहे तो रोख पगारामध्ये दिला होता. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, अणुमधील एका कणाचे नाव भारतीय शास्त्रज्ञाच्या नावावरून ठेवले आहे, तर त्या शास्त्रज्ञाचे नाव काय आहे? पहा, लक्षात ठेवायचं आहे, अणु म्हणजे लगेच काही लोक म्हणतील की कणाद हे ऑप्शनमध्ये देण्यात आलेलं नाही, पण या ठिकाणी प्रश्न काय आहे तर अणुमधील एक जो कण आहे त्या कणाचं नाव भारतीय शास्त्रज्ञाच्या नावावरून ठेवण्यात आलेलं आहे, तो शास्त्रज्ञ कोणता आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, तर सत्येंद्रनाथ बोस यांच्या नावावरून अणुमधील एका कणाचं नाव देण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, प्रकाश ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर खालीलपैकी कोणत्या प्रकारे केले जाते? पहा, प्रकाश ऊर्जा जी आहे तिचं रासायनिक ऊर्जेमध्ये जे रूपांतर केलं जातं ते कोणत्या प्रकारे केलं जातं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, त्याला प्रकाश संश्लेषण असं म्हटलं जातं. आणि ही एक अशी क्रिया आहे की त्यामध्ये प्रकाश ऊर्जेचं जे रूपांतर आहे ते रासायनिक ऊर्जेमध्ये केलं जातं, म्हणजेच तिला म्हटलं जातं प्रकाश संश्लेषण क्रिया. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, पहा, मध्य अक्षावरील भिंगाच्या मध्यबिंदूस डॅश असे म्हणतात. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे कारण आपल्याला TCS मध्ये हा प्रश्न 2 वेळा जशाच तसा विचारण्यात आलेला आहे आणि TET मध्ये सुद्धा हा प्रश्न एक वेळा विचारण्यात आलेला आहे. मध्य अक्षावरील भिंगाच्या मध्यबिंदूला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं पहा ऑप्शन क्रमांक 4 प्रकाशीय मध्य असे त्याला म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक 4 आपलं प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, मध्ययुगीन भारताचे पहिले आरमार दल कोणत्या शतकात उभारण्यात आले होते? पहा, मध्ययुगीन भारताचे पहिले आरमार दल कोणत्या शतकात उभारण्यात आले होते? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 3, तर 17वे शतक या शतकामध्ये पहिलं आरमार उभारण्यात आलं होतं. यामध्ये मित्रांनो महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पहा, मध्ययुगीन भारताचे पहिले आरमार दल 17व्या शतकात उभारण्यात आलं होतं आणि भारतीय आरमाराचे जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांना आपण ओळखतो. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा प्रश्न जो नोट्समधील प्रश्न आहे हा एक वेळा आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. त्या ठिकाणी प्रश्न असा विचारला होता की आरमार दलाचे पहिले संस्थापक किंवा आरमार दलाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर छत्रपती शिवाजी महाराज यांना आरमाराचे जनक म्हणून ओळखलं जातं. पर्याय क्रमांक 3. यानंतरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेनुसार मतदारांना दिलेल्या मतदानाच्या अधिकाराचा समावेश खालील पर्यायांपैकी कशामध्ये केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर घटनात्मक अधिकारामध्ये. म्हणजेच काय, तर भारतीय राज्यघटनेनुसार मतदारांना दिलेला जो मतदानाच्या अधिकाराचा हक्क किंवा अधिकाराचा जो समावेश आहे तर हा घटनात्मक अधिकारामध्ये येतो. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, जेव्हा आयोडीनला हवेत तापवले जाते तेव्हा त्याचे डॅश होते. पहा, जे आयोडीन आहे त्याला जर हवेमध्ये तापवलं गेलं तर त्याचं काय होतं? तर जे होती क्रिया त्याला म्हटलं जातं पर्याय क्रमांक 2, तर संप्लवन असं त्याला म्हटलं जातं. संप्लवन म्हणजेच काय, तर पहा सब्लिमेशन. आणि सब्लिमेशनची व्याख्या लक्षात ठेवा, जेव्हा स्थायू पदार्थाचे थेट वायूत रूपांतरण होत असते तेव्हा त्या प्रक्रियेला संप्लवन म्हणजेच काय, तर सब्लिमेशन म्हटलं जातं. यामध्ये उदाहरण घ्यायचं झालं तर अमोनियम क्लोराईड, आयोडीन आणि कापूर ही त्याचे महत्त्वाचे उदाहरण आहेत. संप्लवनाची व्याख्या मित्रांनो परत एक वेळा सांगतो, लक्षात ठेवा. जेव्हा स्थायू पदार्थांचे थेट वायू स्वरूपात किंवा वायू रूपामध्ये रूपांतर होत असेल तेव्हा त्याला त्या प्रक्रियेला सब्लिमेशन म्हणजेच संप्लवन असे म्हटले जाते. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पश्चिम किनारपट्टी मैदानाच्या मध्यवर्ती भागाला काय म्हणून ओळखले जाते? पहा, पश्चिम किनारपट्टीच्या मैदानाच्या मध्यवर्ती भागाला तर त्याला काय म्हटलं जातं? ऑप्शन क्रमांक 1, तर कन्नड मैदान म्हणून त्याला ओळखले जाते. लक्षात ठेवा, जी किनारपट्टी मैदान आहे हा समुद्र किनारा, पर्वतरांगा व पठार यांच्या दरम्यान एक कमी उंचीचा सपाट भूप्रदेश असतो, तो म्हणतो काय तर किनारपट्टी मैदान. आणि हे मैदान समुद्र पातळीपासून ते अधिक उंच भूरूपात समाविष्ट होईपर्यंतच्या उंचीचे असते आणि पश्चिम किनारपट्टी मैदानाच्या मध्यवर्ती भागाला कन्नड मैदान म्हणून ओळखले जाते. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे, मानवी दुधाचे दात पडून पुन्हा येणाऱ्या दातांची संख्या डॅश एवढी असते. पहा, मानवी दूध किंवा दुधाचे दात असं विचारलंय. मानवी दुधाचे दात, दुधी दात जे असतात हे पडून किती दात परत येतात, म्हणजे दुधी दातांची संख्या किती असते? तर एकूण आपल्याला पर्याय क्रमांक 1 तर 20 दात जे असतात ते दुधी दात असतात आणि ते पडून परत येतात. पहा, मानवी दुधाचे दात येत असताना पटाशीचे 8 दात, सुळे 4 दात, उपदाडा 8 असे मिळून एकूण 20 दात येत असतात. आणि मुख्य दाढा ज्या आहेत ह्या वयाच्या 13व्या 14व्या वर्षानंतर यायला सुरुवात होते. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, पाण्याचा शीतक म्हणून वापर केला जातो याचं मुख्य कारण काय आहे? पहा, पाण्याचा शीतक म्हणून वापर केला जातो तर याचं मुख्य रिझन काय आहे? तर रिझन आहे उच्च विशिष्ट उष्माधारकता, यामुळे पाण्याचा शीतकता म्हणून वापर केला जातो. पहा, विशिष्ट उष्माधारकता म्हणजे एखाद्या द्रव्याचे एकक तापमान वाढवण्यासाठी आवश्यक असलेली जी ऊर्जा आहे तिला म्हटलं जातं. पहा, विशिष्ट उष्मधारकता. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, देवगिरीचे नामांतरण करून दौलताबाद असे ठेवणारा कोण आहे? पहा, देवगिरीचं म्हणजे दौलताबादचं पूर्वीचं नाव देवगिरी होतं आणि देवगिरी नाव बदलून दौलताबाद नाव खालीलपैकी कोणी केलं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4, तर मोहम्मद तुगलक याने देवगिरीचं नामांतर करून किंवा नावामध्ये चेंज करून दौलताबाद असं नाव त्याचं ठेवणे होतं. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते पहा महत्त्वाचे 20 प्रश्न आणि हे 20चे 20ही प्रश्न आपल्याला CET जे TET आहे पहा TET मध्ये विचारण्यात आलेले होते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या मराठी नौकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर आपल्याला मराठी नौकरी या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला जॉईन करू शकता. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.